तर मी प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मिरची. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Hi guys, welcome to my first vlog. तर आज मी बनवणार आहे व्हेज बिर्याणी किंवा व्हेज पुलाव. त्यासाठी मी दोन ग्लास हे तांदूळ, बासमती तांदूळ भिजवून घेतलेला आहे. ह्याला भिजून एक तास ठेवायचा आहे. तर आता ह्याच्यासाठी लागणार आपण साहित्य बघूया. तर एक मीडियम साईजचा फ्लावर आणि अर्धा पाव बीन्स, अर्धा पाव गाजर, पाव किलो मटार आणि अर्धा पाव ढोबळी मिरची, म्हणजे दोन ढोबळ्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि दोन छोटे छोटे फ्लावरचे हे घेतलेले आहेत गाठ आणि दही घेत दही घेतलेला आहे दहा रुपयाचा. एक मीडियम साईजचा बटाटा चिरून, आलं लसूण पेस्ट, तीन ते चार हिरव्या मिरच्या ज्या आपल्याला पुलावला लागणार आहे आणि आपल्याला कोथिंबीर, फोडणीसाठी कांदा, दोन टमॅटो आणि आपलं जे आपल्याला रेग्युलर लागतो तो मसाला, म्हणजे जिरं, मोहरी, धना धना पावडर, जिरा पावडर, हळद किंवा लाल तिखट. तर आता आपण पुलाव बनवू. चला तर मी पुलावसाठी घेतलेलं आहे पातेलं. तर आता आपण गॅस चालू करून घेऊया. त्यामध्ये तेल, तर मी चार चमचे तेल घेतलेलं आहे. आता तेल चांगलं गरम होऊ देऊया. आता आपण तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये तेजपत्ता, खडा मसाला, खडा मसाला थोडासा फ्राय होऊ द्यायचा आणि तर मोठे दोन चमचे आलं लसूण पेस्ट आहे, आलं लसूण पेस्ट. तर आलं लसूण पेस्ट आपल्याला लाल होतेपर्यंत परतवायची. हिरवी मिरची, ह्यामध्ये जिरा टाकतात पण माझ्याजवळ जिरा जिरा नाही आहे म्हणून त्यामुळे मी टाकला नाही. कांदा, दुसऱ्या साईडला मी पाणी गरम करायला ठेवत आहे. आपल्याला तांदूळ म्हणजे पुलावमध्ये गरम पाणी टाकायचे. तर दोन ग्लास तांदूळ आहे, त्यासाठी मी चार ग्लास पाणी घेणार आहे. तर चार ग्लास पाणी आपल्याला दुसऱ्या गॅसवर गरम करायला ठेवायचं, जेणेकरून आपला पुलाव लवकर बनेल. कांदा आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कांदा लालसर झालेला आहे. त्यामध्ये एक बटाटा चिरून घेतलेला आहे, म्हणजे छोटे छोटे दोन घेतलेले आहे. ते चिरून पाण्यातच ठेवला होता, कारण तो काळा पडू नये म्हणून. बटाटा होऊ द्यायचा थोडासा. बटाटा आपला फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये आपण चिरून घेतलेल्या भाज्या टाकणार आहोत. ढोबळी मिरची, कॅप्सिकम, फ्लावर, गाजर आणि बीन्स आणि हे आपले मटार. चांगलं मिक्स करून घेऊया. आणि ह्यामध्ये टमॅटो टाकून घ्यायचा आहे. दोन मीडियम साईजचे टमॅटो कट करून घेतलेले आहे.
आता आपण हे याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, टोमॅटो वितळण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी. अर्धा चमच हळद. ही लाल मिरची आपण काळी मिरची पण हिरवी मिरची पण टाकली, त्यामुळे ही लाल मिरची, ह्या मिरचीमध्ये गरम मसाला मिक्स आहे. आणि अर्धा चमच धना पावडर. चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि इथं मी दही टाकणार आहे. हे दही आपण जे रोज डेली यूज पोहे वगैरे खातो तर त्या चमच्याने चार किंवा पाच चमच होईल, मीडियम साईजच्या चमचने. तर दही टाकलंय. आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि मिक्स करून घेऊ. तर आपल्याला भाज्या फक्त पाच मिनिट सॉफ्ट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तर आता आपण याला झाकून पाच मिनिट परतून घेऊया. तर पाच मिनिट झालेले आहे. तर पूर्ण मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे. आपण यामध्ये मुरवलेले तांदूळ टाकून घेऊया. तांदूळ टाकून मिक्स करू.
आता ह्यामध्ये आपण गरम पाणी टाकूया, जेणेकरून आपला पुलाव लवकर होईल आणि तांदळाचा तुकडा होणार नाही. तर इथे मी दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे, त्यासाठी चार ग्लास पाणी गरम करून घेतलेले आहे. हे टाकून घेऊया. हे टाकून एकदा चांगलं मिक्स करून घेऊया.
रोज कधीच खपवत नाही. जेव्हा गरज लागेल तेव्हा
आणि आता आपण ह्यामध्ये पुलाव मसाला टाकून घेऊया. तर हा पुलाव मसाला आपण जे रोज यूज करतो पोहे खाण्यासाठी, तर तो पूर्ण एक चमच आहे, मीडियम साईजच्या चमचनुसार. तर आता आपण ह्याला फास्ट गॅसवर शिजू देऊया. मीठ कमी आपण मीठ ॲड करूया. तर आपल्याला जसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं, जसं तुम्हाला कुणी कुणी कमी खातं किंवा कुणाला तेज लागतं त्यानुसार.
हे चष्मा कसा वाटतो?
तर मीठ टाकून घेतलेलं आहे
त्यापेक्षा पांढरा चांगला वाटतो.
आणि थोडीशी कोथिंबीर. आता ह्याला आपण शिजू देऊया. तर असंच राहू द्यायचं, झाकून ठेवायचं नाही. झाकून ठेवल्यामुळं तांदूळ बुडायला लागतो किंवा तो चिकट होतो, त्यासाठी आता आपण होऊ देऊया फास्ट गॅसवर. तर आपल्या पुलावचं पाणी हे पूर्ण आटलेलं आहे. तर त्याखाली आपण क हे तवा ठेवून घेऊया, जेणेकरून आपला पुलाव बुडायला लागणार नाही. तवा ठेवून घ्यायचा आणि दोन मिनिट गॅस फास्ट ठेवायचा, तवा गरम होईपर्यंत. त्यामध्ये असं तूप सोडून घ्यायचं, जेणेकरून आपला पुलाव किंवा बिर्याणी मऊ होण्यासाठी आणि एकमेकाला अशी चिटकू नये म्हणून. तर मी दोन चमच तूप टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण याला वाफ देऊया, पाच मिनिट वाफ देऊया. वाफ देण्यासाठी झाकून ठेवायचं आणि त्यावर काहीतरी वजनदार ठेवायचं, जेणेकरून वाफ बाहेर येणार नाही आणि लवकर पुलाव होईल. दहा मिनिट वाफून घेतलेला आहे पुलाव आणि गॅस बंद करून घेतलेला आहे. तर मी प्लेटमध्ये सर्व केलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणि मिरची. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.